येस, नमस्कार सर्वांना. मी amolbhojane Marathi share market classes YouTube चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतो. आजच्या क्लासमध्ये, क्लास म्हणजे मी क्लासेस घेतो म्हणून माझ्या तोंडून क्लास आला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हे ट्युटोरियल मी बनवत आहे, जे होल्डिंग स्टॉक्स असतात त्याला कसं सेल करायचं. बऱ्याचशा गाईडलाईन्स सेबीनं नवीन दिलेल्या आहेत, त्यामुळे जे बिगिनर्स आहेत त्यांना स्टॉक सेल करण्यासाठी काय काय प्रोसेस आहेत ते पूर्ण माहिती नाही. सो मी तुम्हाला एक लाईव्ह मार्केटमध्ये एक स्टॉक जो आहे तो सेल करून दाखवणार आहे आणि त्या स्टेप्स जे आहेत ते सर्व सांगणार आहे. सो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि ज्या स्टेप्स मी सांगतो त्या सर्व तुम्ही फॉलो करा ॲज it is. मी माझ्या स्क्रीनवरतीच तुम्हाला घेऊन दाखवतो, माझ्या स्क्रीन म्हणजे अकाउंटवरती. ओके, सो हे माझं होल्डिंग आहे. याच्यामध्ये मी एक स्टॉक तुम्हाला सेल करून दाखवतो. सपोज इथं फिन निफ्टी आहे, PEL आहे आणि सुझलॉन आहे. सो मी याच्यामधला फिन निफ्टीचा जो ETF आहे तो सिलेक्ट करतो सेल करण्यासाठी, फिन निफ्टीचा. सो आपल्याला जो सेल करायचा आहे त्याला सिलेक्ट करायचं. सिलेक्ट करायचं म्हणजे त्याच्यावरती कर्सर आणायचं आणि तिथं कर्सर आपण मूव्ह केलं तर तिथं ऑप्शन लिहून येते, म्हणजे 3 डॉट येतात आणि तिथं ऑप्शन येते, त्याच्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर एक्झिटचं ऑप्शन येते. सो एक्झिट सिलेक्ट करायचं. एक्झिट सिलेक्ट केल्यानंतर इथं मार्केट प्राइसवरती जर विकायचं असेल तर आपण त्याला मार्केट प्राइसवरती विकू शकतो. लिमिट म्हणजे ज्या प्राइसवर आपल्याला सेल करायचं आहे तिथं लिमिट प्राइस आपण टाकू शकतो. सो मला मार्केट प्राइसवरती त्याला सेल करायचं आहे, मी मार्केट प्राइस सिलेक्ट करतो. लिमिट जर सिलेक्ट केलं, लिमिट सिलेक्ट करायचं आणि जी प्राइस आपल्याला हवी आहे ती प्राइस तिथं टाकायची आणि सेल ऑर्डर एंटर करायचं, म्हणजे सेलवरती क्लिक करायचं. पुढे काय स्टेप्स येतात ते सांगतोच मी तुम्हाला. मला ते मार्केटवरती सेल करायचं आहे फिन निफ्टी ETF, तो मी मार्केट ऑर्डर सिलेक्ट केलं आणि सेलवरती क्लिक करतो. सेलवरती क्लिक केल्यानंतर मला CDSLचं ऑथरायझेशन पाहिजे, म्हणजे जी डिपॉझिटरी पार्टिसिपंट्स आहे त्यांचं मला अप्रुव्हल पाहिजे. सो मी कंटिन्यूवरती क्लिक करतो. तुम्हाला पण असं येईल ऑप्शन, तर तुम्ही पण कंटिन्यूवरती क्लिक करा. सो कंटिन्यू करायचं. इथं कंटिन्यू टू CDSL पुन्हा येते, मी पुन्हा कंटिन्यू करतो आणि इथं टी पिन आपल्याला सर्वांना मागते व्हेरिफिकेशनसाठी. सो मी माझा टी पिन इथं टाकतो. तुम्हाला टी पिन आलेला असेल तुमच्या मेलवरती, जर तुमच्याकडे टी पिन नसेल, जो तुमचा ब्रोकर आहे ब्रोकरला कॉल करून तुम्ही विचारू शकता की माझा TPN कोणता आहे, म्हणजे माझा मी तुमचा. सो तुम्हाला ते TPN सांगतील तुमचा कोणता आहे तो टी पिन. ओके, सो मी माझा टी पिन इथं एंटर करतो. माझा टी पिन मी इथं टाकलेला आहे आणि व्हेरीफायवरती क्लिक करतो. व्हेरीफाय केल्यानंतर इथं OTP येतो. OTP आपल्या मेलवरती येतो आणि मोबाईलवरती पण येतो. जो OTP येतो तो इथं टाकायचा आहे. 00, मला जो OTP आला तो इथं मी माझ्या मोबाईलवरती OTP आलेला आहे.
003801. So व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर हे बघा, आपली ऑर्डर जी आहे done, you can now execute your sell transaction. Close वरती क्लिक करायचं आणि पुन्हा ऑर्डर बुक आपल्यासमोर येते ते सर्व प्रोसेस केल्यानंतर. आणि इथं मार्केट प्राइस हवी असेल तर मार्केट प्राइस सिलेक्ट करू शकतो किंवा लिमिट प्राइस जर हवी असेल तर आपण लिमिट प्राइस इथं टाकू शकतो. सो माझं आधीच ठरलेलं आहे की मला मार्केट प्राइसवरती सेल करायचं आहे. सो मी मार्केट सिलेक्ट केलं आणि सेलवरती क्लिक करतो आणि माझा जो स्टॉक आहे तो सेल झालेला आहे, जो माझ्याकडे मी जो बाय केला होता तो जो होल्डिंगमध्ये होता. हे कसं चेक करायचं झालं की नाही झालं, आपला सेल झालाय की नाही झालाय, तर तो पोझिशनमध्ये चेक करायचं. पोझिशनमध्ये चेक जर केलं आपण तर इथं आपली आजची पोझिशन दिसते कशाची आहे, तर इथं बघा सेलची पोझिशन आपली दिसते. तुम्ही ऑर्डरवरती पण जाऊन चेक करू शकता. इथं ऑर्डर ऑप्शन आहे, इथं बघा ऑर्डरवरती पण आपण चेक करू शकतो. मी ऑर्डरवरती क्लिक केलं, सो इथं मला इन्फॉर्मेशन येते की माझी ऑर्डर जी आहे सेलची ती एक्झिक्यूट झालेली आहे. सो अशा प्रकारे आपण जो होल्डिंगमध्ये स्टॉक आहे तो सेल करू शकतो. ही टिपिकल प्रोसेस आहे जी एक्सचेंजनं आणि सेबीनं नवीन बनवलेली आहे. सो सर्वांना अशी प्रोसेस फॉलो करायची आहे. So thank you so much. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.